नमस्कार, माझे नाव जिज्ञा प्रसाद गव्हाळे. मी आता तिसरीमध्ये शिकते. आज मी तुमच्यासमोर सादर करणार आहे द्या टाळी. आले का हो सगळे? अरे ही कोण दोघं बसली? अच्छा तुम्ही काय? टाळी द्या टाळी. अहो आहात कुठे? आपले जमते बरे. का जमत काय विचारता? अहो आपले विचार जमतात, अगदी शंभर टक्के जमतात. त्यात काय नवल हो. हे आजचे विज्ञानी आधुनिक तंत्रज्ञान, हे आजचे थोतांड हो नुसते. सारे काही आपल्या वेद पुराणात. हे विमाने कसली उडवतात ते अमेरिकन, आपल्या इथे आधी चुरवून झालेली. हे हे पांढरे कातडीवाले महाड अँबिसो आपले शोध चोरले. तुम्हाला पण तेच वाटते ना? हो ना, हो ना? द्या टाळी द्या द्या. तर ते सांगते, कुठलाही नवा शोध घ्या, तो तुम्हाला सापडायलाच पाहिजे पुराणांमध्ये. हो, अगदी ते मोबाईल ते कम्प्युटर देखील, साधा फोन आणि ते टी व्ही देखील. तुम्हाला काय वाटले ते महाभारत असेच लिहिले गेले असेल? कॅमेरातलाही पाहूनच ना. काय आहे पुरावा प्रत्यक्षात नाही हे खरे. आपण तेव्हा कोणी नव्हतो म्हणून असे घडलेच नाही असे म्हणू शकतो का आपण? परिस्थितीजन्य पुरावा आहे हो. इतके अचूक नितंततंत युद्धाचे वर्णन रामायण आणि महाभारतातले असणार ते तंत्रज्ञान. अगदी साधेच वैद्यकीय उदाहरण घ्या. जुन्या जमान्यात आजची सारी ऑपरेशन व्हायची, नुसतीच ती नाही त्याहूनही प्रगत. नाहीतर हत्तीचे शिरारोपण झाले असते का शक्य? मला ठाऊक आहे हो, तुमचे आणि आमचे जमले इथे, तुमचे आणि आमचे जुळले, म्हणूनच सर म्हटले द्या टाळी द्या द्या. आई ग, माझी मिरची कंबर दुखते हो. तुम्हाला म्हणून सांगते, अजूनही इथे आहे शंकासूर. त्या पुराणातील वानगी रानातच म्हणून बेदखल करावीशी वाटतात. करोत बापटे, झाकून ठेवल्याने काय सूर्य उगवायचा थांबतो होय? जे आहे ते आहे. तुम्ही इंग्लिशमध्ये काय म्हणता ते? हा, फॅक्ट्स आर फॅक्ट. आणि काय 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 म्हणता, मागच्या वर्षी माझे बायपास झाले ते. छे छे, ते बायपास कसले, हॉस्पिटलवाल्यांनी मागे लागून करवले पैशांसाठी हो. आणि त्यात आमचे घरवाले एक जात कुचकामी, आणि मी तशी शुद्धीत नव्हती, आणि त्यात परत आयसीयूत कोणी बोलू देईल तर शपथ हो, नाहीतर त्या पाश्चात्य इलाजाचा कोणी घेतला असता का आसरा? आपल्याकडे रोगांवर अक्सीर आहे इलाज, मग कशाला भरा त्या हॉस्पिटलवाल्यांची बिले? तुम्हाला म्हणून सांगते, ते बायपास मला अजिबात पटलेले नाही आणि पटणारही नाही. तुम्हाला सांगते, घरच्यांच्या आग्रहाखातर त्या गोळ्या खाल्ल्या, पण खरा गुण त्या सकाळच्या मध पाण्याचा. तुम्हाला सांगते, शोधून काढला मी हा रामबाण इलाज. सांगायचे तात्पर्य, फक्त वाचायची इच्छा हवी हो, आणि त्याहूनही खरा अभिमान हवा. म्हणूनच तर मी म्हटले, तुमचे आणि आमचे जमले ते, तुमचे आणि आमचे जुळले, म्हणूनच तर म्हटले द्या टाळी द्या. धन्यवाद.